मला वाटतं एक महत्त्वाचं आहे की हे जे काही आज महाराष्ट्रात चालू आहे, जे काही आंदोलनं आहेत, जे काही विषय आहेत, आज आम्ही पण तेच प्रश्न विचारत आहे. आपण हाऊसमध्ये बघितलं असेल, भास्कर जाधव साहेब असतील आणि काही सत्ताधारी पक्ष देखील, सरकार चालवण्याचं किती सिरियसनेस आहे. कारण ना मंत्री बसत आहेत, जास्ती करून जे खात्याचे मंत्री आहेत मागण्यांवर बसत नाही आहेत, ऐकत नाही आहेत कोणी, जे काही कुठच्याही बाजूचे आमदार बोलतात त्याच्यावर. विषय एक भलतीकडे चाललेला आहे. देशामध्ये जी परिस्थिती आहे, बेरोजगारीची असेल, महागाईची असेल, सेन्सेक्स पडतोय, पण ह्याच्यावर भाजपचं असेल किंवा ह्या काही त्यांच्या अंगीकृत संघटना असतील, त्यांचं एवढंच मत असतं की आज हे खोदूया ते खोदूया, पण पुढच्या विषयावर कोणी विचार करत नाहीये, भवितव्यावर विचार कोणी करत नाहीये. आणि म्हणून संघाने पण जे सांगितलेलं आहे, संघाचं भाजप तरी ऐकतंय का हा प्रश्न आहे. आज जर काही खरंच ती कबर खोदून काढायची असेल तर प्रधानमंत्र्यांच्या एका फोन कॉलवर होऊ शकतं. पण हे सगळं केल्यानंतर किंवा करण्याच्या वेळी माझा आग्रह असेल की भाजपचे जे मंत्री आहेत, भाजपचे जे नेते आहेत, त्यांच्या मुला मुलींना बोलून घ्या, जे परदेशी शिकतात किंवा व्यवसाय करतात त्यांच्या मुला मुलींना बोलून घ्या आणि ह्या आंदोलनात सर्वात पुढे ठेवा.